Madha तालुक्यातील जनतेसाठी स्थानिक परिसरामध्ये उद्योजक निर्माण करणे, कृषी क्षेत्राशी निगडीत उद्योग निर्मिती करून रोजगार निर्मितीच्या संधी निर्माण करण्याची गरज माढा तालुक्यामध्ये निर्माण झाली आहे. याचसाठी दीर्घकालीन आणि शाश्वत विकासदृष्टी ठेवून काम करणार असल्याचे प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी सांगितले. मानेगाव जिल्हा परिषद गटाच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजपाचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज सावंत यांनी प्रचाराच्या सुरुवातीला गावभेटी, बैठका आणि थेट जनतेपर्यंत पोहोचत प्रचारावर भर दिला आहे. त्या दरम्यान प्राध्यापक सावंत बोलत होते. तालुक्यातील रांजणी येथे प्रचाराचा शुभारंभ शनिवारी करण्यात आला. या प्रसंगी भाजपचे नेते रणजितसिंह शिंदे, राजवी ॲग्रोचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्यासह माढा तालुक्यातील भाजपचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विजयाचा निर्धार करत तालुक्याच्या विकासावरती प्रचाराची भूमिका स्पष्ट करण्यात आली. शिक्षण, उद्योग क्षेत्रातील अनुभवाच्या जोरावर जिल्हा परिषद मतदारसंघातील युवकांना रोजगारांच्या संधी, शेती आणि पिण्यासह शेतीचा पाणीपुरवठा, रस्ते, शेतीपूरक सुविधा आदी मुद्द्यांच्या आधारे प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पृथ्वीराज सावंत मतदारांच्या अडचणी जाणून घेत आहेत. माढा तालुक्यातील शिंदे सावंत एकाच पक्षाच्या छताखाली आल्याने मतदार रस्ते, वीज, पाणी यासारखे मूलभूत प्रश्न सुटण्यासह शिक्षण, औद्योगिक विकासास गती मिळणार अशी मोठी आशा जनतेमध्ये निर्माण झाली आहे. भाजप कार्यकर्त्यांसह जनतेमध्ये उत्साहवर्धक वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे गाव पातळीवरील प्रचार मोठ्या उत्साहात झाला आहे. प्रचाराच्या प्रारंभी भाजपा नेते रणजितसिंह शिंदे यांनी शासकीय योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगत भाजपने केलेल्या कामांचा आढावा घेतला.